कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये अत्यंत शेतकरी मित्र यांच्या बैलाचा गावातील मानकरी यांच्या हस्ते पूजन करून वाजत गाजत गावातून बैलांना नेतात. अत्यंत बैल सजावट करण्यात येते. नक्षीकाम, बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यामध्ये कवड्या आणि घुंगराचे माल, नवी व्यसन कासरा, पाया चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. बैलाची निगा राखणाऱ्या बैलकरी व्यक्तीस नवीन कपडे देण्यात येते. या सणासाठी शेतकऱ्यांमध्ये आणि बालगोपाळांमध्ये उत्साह असतो. आपला बैल उठून दिसावा यासाठी शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे त्याचा साजशृंगार करतात, बैल सजवतात आणि पोळ्यांच्या मिरवणुकीमध्ये भाग घेतात. गावच्या सीमेजवळच्या गावानजीक आंब्याच्या पानांचे एक मोठे तोरण करून बांधतात. या सणादिवशी महाराष्ट्रातल्या खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. त्याजवळ गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणले जातात. गावातील मानकरी यांच्या हस्ते बैलाला कुंकू लावून मंगलाष्टका म्हटल्या जातात. त्यानंतर बैलाला घरोघरी नेऊन पूजन करून आणि नैवेद्य देण्यात येतो. यावेळी गावातील नागरिक आणि नवयुवक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.